विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुराव्यासह लोकसभा निवडणुकीतील पुरावे समोर आणून निवडणूक आयोगाची पोलखोल केली असून आता सर्वोच्च न्यायालयानेच न्याय करावा अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. निवडणूक आयोग हा चुकीच्या भूमिकेत असून तत्कालीन निवडणूक आयुक्त राजीव यांनीच लोकशाहीची वाट लावली असा आरोप यावेळी श्री आव्हाड यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सत्ताधारी पक्षांचे वाभाडे काढले. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी 60 जागांवर पराभूत होत होते, मात्र निवडणूक आयोगाने निवडणूक जिंकून दिली असा आरोप देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी केला. पक्षांतर बंदी कायदा, 10वी अनुसूची संविधानालाच पायदळी तुडवलं आहे. तेव्हा न्यायमूर्ती गवई यांनी उघड्या डोळ्यांनी नीट बघून निवडणूक आयोगाच्या गोंधळाबाबत हस्तक्षेप करावा असं आवाहन देखील श्री आव्हाड यांनी केलं आहे.
धक्कादायक माहिती राहुल गांधी यांनी जनतेसमोर आणली आहे. ती माहिती बघून अक्षरशः शर्मेनी लाज मान खाली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये इलेक्शन कमिशनला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं, कारण का लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाहीमधला परिवर्तनाचा जो भाग असतो तो अबाधित राखावा म्हणून स्वतंत्र संविधानाने निवडणूक आयोगाला स्वातंत्र्य दिलं. त्या स्वातंत्र्याचा म्हणजे पार गुलामीकडे झुकले ते. आणि सुरुवात कधी झालं तर निवडणूक आयोगाचा जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे, मुख्य निवडणूक अधिकारी आहे, भारताचा मुख्य निवडणूक अधिकारी, ही निवडण्यासाठी जी समिती होती त्या समितीमध्ये आधी चीफ जस्टिस ऑफ इंडिया, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते या तिघांनी बसून ठरवायचं होतं. हे आपल्याला गैरसोयीचं होईल म्हणून लोकसभेमध्ये कायदा बदलण्यात आला आणि कायदा बदलून मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला या समितीतनं बाहेर काढलं.